आगामी SANGLI महापालिका जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका महायुती एकत्र लढणार, आमदार सुरेशभाऊ खाडे यांची माहिती. मिरज शासकीय रुग्णालय नर्सिंग कॉलेजच्या सुसज्ज इमारत आणि वसतिगृहासाठी चौतीस कोटी एकोणचाळीस लाख रुपये मंजूर. मिरज शासकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथे शंभर विद्यार्थी क्षमतेचे नर्सिंग कॉलेज करण्यासाठी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा सुरू ठेवला होता आणि याला मंजुरी मिळाल्यानंतर कॉलेज सुरू झालेलं आहे. पण या कॉलेजमधील शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी भव्य इमारत आणि वसतिगृहासाठी निधीची मागणी केली होती आणि याला प्रशासकीय मान्यता मिळालेली असून आज महाराष्ट्र शासनाने चौतीस कोटी एकोणचाळीस लाख रुपये मंजूर केल्याची माहिती आज आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. मिरज शासकीय रुग्णालय गोरगरीब रुग्णांसाठी संजीवनी ठरत आहे. सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये आगामी निवडणुका आधी शहर आणि ग्रामीण भागातील विकास कामे पूर्ण करण्याची कोट्यवधींची विकास कामे मंजूर करून आणली जात असून त्याचे उद्घाटन सुरू आहे. या सर्व निवडणुका महायुतीमधील सर्व मित्रपक्षासोबत भाजप पक्ष एकत्रित लढणार असल्याची माहिती यावेळेस आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिली आहे. मिरज विधानसभा क्षेत्रातील सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा यावेळेस देण्यात आल्या आहेत.
माझ्या जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, बंधू बहिणींना, कार्यकर्त्यांना, ज्येष्ठांना, माता बहिणींना सगळ्यांना माझ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिवाळीची गिफ्ट म्हणून मी आज आपल्याला सांगू इच्छितो की आपण सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी आपण एक नर्सिंग कॉलेजची मान्यता घेतली होती शंभर सीटची. त्यावेळी आपल्याला मान्यता मिळाली. त्याला झालं वर्ष होऊन गेलं आणि वर्षाच्या आतमध्ये आपण त्या मुलांची सुखसोय व्हावी ह्यासाठी त्यांना वसतिगृह आणि त्यांना कॉलेज असं आपल्या मिरज रुग्णालयाच्या मिरज शासकीय रुग्णालयाच्या प्रशासनामध्ये ते व्हावं. मुलांचे ॲडमिशन झालेले आहेत पण त्यांच्या सुखसोयी अजून उपलब्ध होत्या, त्यासाठी आम्ही पाठपुरावा केला. त्यामध्ये गिरीश महाजननी आम्हाला सहकार्य केलं, त्यावेळी ते आरोग्यमंत्री होते. आता मुश्रीफ साहेब आहेत, मुश्रीफ साहेबांनी पण आम्हाला सहकार्य केलं आणि काल हा जी आर रात्री हा बाहेर पडला. जवळजवळ चौतीस कोटी एकोणचाळीस लाखाचा जी आर हा आपल्याला उपलब्ध झालेला आहे, त्याची प्रशासन मान्यता मिळालेली आहे. आता टेंडर सिस्टम होईल, टेंडर झाल्यानंतर बांधकाम करून एका वर्षाच्या आतमध्ये मुलांना वसतिगृह आणि त्यांचं कॉलेज सुसज्ज असं वापरण्यास देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. दुसरी गोष्ट आहे की हा जी आर निघाला त्या पद्धतीनं आज शहरातली आणि ग्रामीण भागातली उद्घाटन मोठ्या संख्येने चाललेली आहेत. आज आम्ही वार्ड क्रमांक तीन, चार, पाच, सहा, सातची उद्घाटन आम्ही संपन्न केली. हा पाच वार्डमध्ये आम्ही उद्घाटन घेतली. ती उद्घाटन जवळजवळ बारा कोटी बत्तीस लाखाची उद्घाटन आम्ही केलेली आहेत. त्याच्या वर्कआउट झालेले आहेत, कामं पण चालू दोन दिवसात होणार आहेत. त्याचबरोबर आम्ही ग्रामीण भागातही उद्घाटन आम्ही चालू केलेले आहेत. त्यामध्ये आरग, मालगाव, बेडग, म्हैसाळ ह्या गावाची उद्घाटन झाली. त्या गावाची उद्घाटन झाली ती छत्तीस कोटी आणि सहा लाखाची उद्घाटन आम्ही संपन्न केलेले आहेत. उर्वरित वार्ड बावीस वीस आणि दोन हा उद्या वीस घेतोय, परवा दोन घेतोय आणि उरलेली कामं आम्ही घेऊन असा आम्ही हा प्रोग्राम आम्ही इलेक्शनच्या अगोदर संपवायचा प्रयत्न करतोय. जे पैसे उपलब्ध झाले जनतेसाठी त्याची टेंडर निघाली, कॉन्ट्रॅक्ट फायनल झाले, उद्घाटन केल्यानंतर लगेच कामं चालू करण्याचे आम्ही आदेश दिलेले आहेत आणि ताबडतोब ही कामं इलेक्शनच्या अगोदर चालू होतील. त्यामुळं इलेक्शनच्या अगोदर कामं चालू झाली तर ती पुन्हा बंद होत नसतात, आचारसंहितेचा इफेक्ट त्याच्यावर होत नसतो. त्यामुळे ही कामं चालू करण्यासाठी आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. हे पैसे आता आपल्याकडे उपलब्ध झालेत, त्याचं टेंडर निघेल आणि ताबडतोब काम चालू. मग सांगितलं मी की एका वर्षाच्या आत ह्या मुलांना सुविधा आम्ही उपलब्ध करून देणार आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती असतील किंवा नगरपालिका नगरपंचायत असतील, महानगरपालिका असेल, ह्या निवडणुका आम्ही वरिष्ठांच्या आदेशानुसार आम्ही ते लढणार आहोत. वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिलेत की आपण स्थानिक स्तरावर विचार करा, सगळं करा, पण महायुती म्हणून आपण लढणार आहोत. त्यामुळं महायुतीवाल्यांनाही आम्हाला विनंती करायची आहे, जे मित्रपक्ष आहे त्यांना विनंती करायची आहे की आपण ह्या पद्धतीनं आपण आपण लढायचं आहे आणि नगरपालिका पंचायत समिती ह्या जेणेकरून आपल्या ताब्यात कशा येतील हा प्रयोग आपल्याला करायला लागेल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.